नमस्कार मंडळी, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चमचमीत अशी वांग्याची भाजी बनवणार आहोत. तर खूप छान अशी ही भाजी तयार होते. एकदा तुम्ही अशा प्रकारे करून तर पहा, खूप छान अशी ही भाजी लागते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी आपल्याला पाव किलो वांगे लागणार आहेत. तर इथे मी पाव किलो एवढे वांगे घेतलेले आहेत. वांगे आपल्याला जास्त मोठाले पण घ्यायचे नाही, मध्यमच आपल्याला वांगे घ्यायचे आहेत. तर आता या वांग्यासाठी आपण एक वाटण तयार करून घेऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता, मी थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे, थोडेसे अर्धा चमचा जिरे घेतलेले आहेत, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे, थोड्याशा लसूण पाकळ्या आणि खोबरं घेतलेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेऊ. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. तर आपल्याला बारीक करताना जास्त बारीक पण करायचं नाही, जाडसरच ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता वाटण आपलं बारीक करून झालेलं आहे. अशा प्रकारेच आपल्याला वाटण बारीक करायचं आहे. आता आपण वांगे कट करून घेऊ. तर वांगे कट करताना आपल्याला वांग्याची अर्धवट देठं काढायची आहेत आणि त्यावरील काटेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अर्धवट देठं काढून घेतलेले आहेत आणि त्यावरील काटेसुद्धा काढून घेतलेले आहेत. व्हिडिओ दाखवल्या प्रकारे आपल्याला वांगं अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि वांग्याला कुठे कीड वगैरे लागलेली असेल ते सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे. आता हे कट करून घेतलेले वांगे आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्यामध्ये टाकण्यापूर्वी आपल्याला थोडंसं त्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपले वांगे काळे पडत नाहीत. तर अशा प्रकारे मी इथे सगळे वांगे कट करून घेतलेले आहेत. वांगे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. हाताने अशा प्रकारे आपल्याला वांगे चोळून धुवून घ्यायचे आहेत. चला तर आता आपण भाजी फोडणीला टाकू. गॅसवर कढई मी तापवण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचं आहे. इथे तेल तुम्ही कमी जास्त करू शकता. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतरच आपल्याला यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचे आहेत. जिरे चांगले फुलल्यानंतर आपल्याला एक कट करून घेतलेला कांदा यामध्ये टाकायचा आहे. कांदा चांगला आपल्याला 1 ते 1.5 मिनिट परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण तयार केलेलं होतं ते यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि हे वाटणसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचं आहे.
छान असं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झाल्याच्यानंतर यामध्ये आपल्याला एक कट करून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकू आणि भाजीला जेवढं मीठ लागतंय त्यामधलं मी अर्धं मीठ इथे टाकलेलं आहे आणि अर्धं नंतर टाकणार आहे. तर मीठ टाकल्याने आपला टोमॅटो आहे तो पटकन असा मऊ होतो आणि अशा प्रकारे पळीच्या मदतीने आपल्याला टोमॅटो पूर्ण बारीक करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता टोमॅटो चांगला आपला बारीक झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले टाकू. तर इथे 1 चमचा मी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. अर्धा चमचा आपल्याला धना पावडर टाकायची आहे. 1 चमचा मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि लाल मिर्च पावडरमध्येच मी थोडीशी हळद टाकली होती. तर आता हे मसाले चांगले मिक्स करून घेऊ. 1 मिनिटभर आपल्याला हे मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत. आता राहिलेलं आपलं अर्ध जे मीठ होतं ते सुद्धा मी इथे टाकलेलं आहे. 2 चमचे आपल्याला पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून मिक्स करायचं आहे आणि हा जो मसाला आहे तो आपल्याला 1 ते 2 मिनिटभर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मसाला छान असा आपला शिजलेला आहे. कढीने त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये वांगे टाकून परतून घेऊ. तर 1 मिनिटभर आपल्याला हे वांगे मसाल्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता छान असे आपले वांगे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तुमच्या आवडीनुसार इथे पाणीसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. तर एक छोटा ग्लास एवढं पाणी मी इथे टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण काढलं होतं त्याला थोडं वाटण लागलेलं असतं, त्यामुळे त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला ते पाणी कढईमध्ये टाकायचं आहे. पाणी टाकून झाल्याच्यानंतर कढईवर झाकण ठेवून भाजीला उकळी येऊन देऊ. तर इथे तुम्ही पाहू शकता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ मी भाजून घेतलेले आहे, त्याचा थोडासा कूट केलेला आहे. तर 2 चमचे कूट आपल्याला या भाजीमध्ये टाकायचा आहे. उकळी आल्याच्या नंतर हा कूट टाकायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता शेंगदाण्याचा कूट छान असा मिक्स झालेला आहे. भाजीला छान अशी तरीसुद्धा आलेली आहे, पाहू शकता. आता यावर झाकण ठेवून ही भाजी आपण 6 ते 7 मिनटं मंद आचेवर शिजवून घेणार आहोत. अर्धवट झाकण ठेवायचं आहे. अर्धवट झाकण ठेवल्याने आपल्या भाजीला छान अशी तरी येते. तर इथे 6 ते 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, वांगी शिजलेली आहेत. यामध्ये आपण कट करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. तर खूप छान अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान अशी आपल्या भाजीला तरी आलेली आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे भाजी नक्की आवडेल, नक्की करून पहा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला भाजी कशी वाटली ते. तर एकदा नक्की अशा प्रकारे भाजी करून पहा, खूप छान झालेली आहे आणि खायलासुद्धा ही भाजी खूप छान लागते. तुम्ही ही भाजी चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबरसुद्धा खाऊ शकता. कुणाकुणाला वांग्याची भाजी आवडते ते नक्की कमेंट करून कळवा आणि तुमच्याकडील वांगे बनवण्याची पद्धत तीसुद्धा मला तुम्ही कळवू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.